नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी RadioMarathi आणि मी आहे आरजे प्रिया. आणि बिग बॉसच्या घरातून एक नवीन अपडेट समोर आलेला आहे आणि ते अपडेट हे आहे की आर्या जाधवनं निक्की तांबोळीच्या कानाखाली मारली आहे. बिग बॉसनं एक प्रोमो जारी केला आहे, त्यानुसार एक स्टोन आहे स्पेशल, त्याचं संरक्षण घरातील सगळ्या महिला कॉन्टेस्टंट आहेत त्या करताना दिसत आहेत. बाथरूम एरियामध्ये त्या सगळ्या बसलेल्या आहेत आणि त्या स्टोनला निक्कीने हात लावू नये असं आर्याचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये झटापट होते आणि निक्की बाथरूम एरियामधून बाहेर येते आणि जोरजोरात रडू लागते आणि म्हणते, बिग बॉस हिने माझ्या कानाखाली मारली आहे, तुम्ही काहीतरी करा. आणि त्यानंतर तिच्या मागे अरबाजसुद्धा येतोय सवयीप्रमाणे आणि निक्की बिग बॉसला म्हणते, एकतर ती ह्या घरात राहील किंवा मी या घरात राहील, तिने मला मारलंय. आता बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही कितीही टोकाला जा, कितीही तुम्हाला राग येऊ दे, तुम्ही एकमेकांच्या अंगावर हात उगारू शकत नाही. आता खरोखरच आर्यानं मारलंय का? कारण आर्या तिकडे बाथरूम एरियामध्ये स्पष्ट बोलते की जे होईल ते होईल, मला जायचं असेल घरी मी जाईल, मी जे केलंय ते योग्य केलंय. आता निक्कीला खरंच आर्यानं मारलंय का हे पाहणं आता आपल्याला गरजेचं आहे आणि त्यासाठी बिग बॉसचा येणारा एपिसोड आपण नक्की पहा, आम्ही देखील पाहू. पण आर्यानं असा जो स्टँड घेतलेला आहे निक्की विरोधात हा पहिला नाही आहे. डे 1 पासून निक्की आणि आर्यामध्ये काही ना काहीतरी भानगडी होतच होत्या, त्या दोघी एकमेकींच्या विरोधात आहे आणि निक्कीच्या वागणुकीवर आर्यानं सर्वात आधी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. त्यामुळे आता ह्या दोघींमधलं हे भांडण नेमकं कोणतं वळण घेतंय हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. आणि आर्याने खरोखरच निक्कीच्या कानाखाली मारली असेल तर तिला शिक्षा होईल का हे सुद्धा पाहायला मिळेल. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी Radio मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबा. Bye bye.